हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. 1 किलो साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालून घ्या. हे बघा, आपला 1 किलो साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे. आपण 1 किलो बटाटा उकडून त्याची साल काढून किसून घ्या.
बटाटे, उकडलेले बटाटे या प्रकारे किसून घ्या. असा बारीकसर किस करून घ्या.
साबुदाणा चकलीसाठी आपण घेतला आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा मिरची आणि खाण्याचा सोडा. आपण चवीनुसार मीठ आणि मिरची वाढवून घेऊ शकतो. 1 चमचा मिरची,
मीठ, चवीनुसार मीठ, खाण्याचा सोडा, किसलेला बटाटा मिक्स करून घ्या. तर हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. अशा चकल्या पाडून घ्या. आपल्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या सुकल्यानंतर अशा झाल्या आहेत. मी तुम्हाला आता तळून दाखवते. तेल तापलं आहे, आता आपण बटाट्याची चकली तळून दाखवते मी तुम्हाला. आपल्या बटाट्याच्या चकल्या किती छान झाल्या आहे बघा, किती छान कुरकुरीत झाल्या आहेत साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.